बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप असलेला वाल्मिक कराड याने आज पुण्यातील सीआयडी समोर शरणागती पत्करलेली आहे, सरेंडर केलेला आहे. आता या एकूण प्रकरणातले चार एफ आय आर आहेत, त्यातली काही एफ आय आर जे आहेत ते आपल्यासमोर उपलब्ध आहेत. पहिला एफ आय आर जो आहे तो आहे एफ आय आर नंबर शून्य सहा तीन सहा. एफ आय आरची तारीख आहे सहा डिसेंबरची, रात्री वीस वाजून सव्वीस मिनिटाचा हा एफ आय आर आहे. याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सेक्शन तीनशे तेहतीस, एकशे अठरा एक, एकशे पंधरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन आणि तीन पाच अशी कलमं लावण्यात आलेली आहेत. सात कलमं लावण्यात आलेली आहेत. आणि या एफ आय आरची जी आहे एफ आय आर कंप्लेनंट जो आहे त्यांचं नाव आहे शिवाजी नाना थोपटे आणि या एफ आय आरमध्ये नाव आहे अशोक नारायण घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर एक अनोळखी नाव माहीत नाही. ही एक एफ आय आर झाली. दुसरी जी एफ आय आर आपल्याकडे यातली उपलब्ध आहे त्याचा नंबर आहे शून्य सहा तीन सात. याची तारीख आहे नऊ डिसेंबर, रात्री सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांचा हा एफ आय आर आहे संध्याकाळचा. याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता सेक्शन एकशे चाळीस एक, एकशे सव्वीस दोन, एकशे अठरा एक, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एकशे नव्वद असे वेगवेगळे आठ अधिनियम लावण्यात आलेले आहेत. लेखी स्वरूपामध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कंप्लेनंटचं नाव आहे शिवराज लिंबराज देशमुख आणि याच्यामध्ये जे नावं घेतलेली आहेत ती आहे सुदर्शन घुले, अनोळखी एक वगैरे वगैरे अशी याच्यामध्ये नावं देण्यात आलेली आहेत. अजून एक एफ आय आर आपल्याकडे आहे, त्या एफ आय आरचा नंबर आहे शून्य सहा तीन आठ. याची तारीख आहे अकरा डिसेंबर, दुपारी दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटाचा हा एफ आय आर आहे. याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सेक्शन तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे आठ पाच आणि तीन पाच याच्यानुसार ही एफ आय आर आहे. माहितीचा प्रकार आहे लेखी आणि ही जी आहे एफ आय आर याचे कंप्लेंट आहेत सुनील केदू शिंदे आणि मग या एफ आय आरमध्ये सस्पेक्टेड किंवा unknown accused with full particulars या सात नंबरच्या पॉईंटमध्ये नाव आहे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले. आणि अजून एक एफ आय आर जो आहे जो आहे कलम तीनशे दोन संदर्भातला, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव अजूनही नाही. तर हे असे चार एफ आय आर आहेत आणि चार एफ आय आर पैकी फक्त एकच एफ आय आर जो आहे शून्य सहा तीन आठ या नंबरचा जो दुपारी दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी नोंदवला गेलेला आहे, खंडणी संदर्भातला आहे. याच्यामध्ये प्रथम क्रमांकावरती अक्यूज याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव आहे. तर बघा, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या एकूणच प्रकरणावरती विरोधकांनी पोलीस तपासावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं होतं आणि त्याच्यानंतर या प्रकरणाचा तपास जो आहे तो सीआयडीकडे वर्ग करण्यात आलेला होता. या प्रकरणामध्ये केज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आलेली होती आणि सीआयडीकडे तपास गेल्यानंतर या संदर्भात तपासाची सूत्र वेगानं फिरली. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींच्या शोधासाठी सीआयडीनं मोठी कारवाई केली. सर्व आरोपींची संपत्ती जप्त करायला सुरुवात केली आणि या हत्येच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हे मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत होता. अशातच भाजपचे आमदार सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्या संदर्भात वेगवेगळे खुलासे करत होते. विरोधकांनी सुद्धा मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. अशातच देवेंद्र फडणवीस आणि मुंडे यांच्यामध्ये बैठक झाली आणि आज फरार असलेला वाल्मिक कराड याने पुण्यामध्ये सीआयडी समोर सरेंडर केलेलं आहे. वाल्मिक कराडने सरेंडर करणं हे सीआयडी पोलिसांचे यश आहे, पण तपास सीआयडीकडे का देण्यात आला, त्यामागची कारणं काय, या हत्या प्रकरणामध्ये कोणकोणते गुन्हे नोंदवले गेलेले आहेत याची माहिती आपण घेणार आहोत. आता बघा, आता आपण एफ आय आर वगैरे जे आहे ते सर्व काही बघितलेले आहेत, पण त्याच्याहून अधिक डिटेलमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सीआयडीची पथकं मागील पाच सहा दिवसापासून वाल्मिक कराड याचा शोध घेत होती, परंतु तो काही हाती लागत नव्हता. कराड याचं शेवटचं लोकेशन मध्य प्रदेशातील उज्जैन असं दाखवत होतं. त्याच्यानंतर त्याचा फोन बंद असल्याचं समोर आलेलं होतं, परंतु तो त्याच्या आकांसोबत टचमध्ये असल्याचा दावा धस यांनी केलेला होता. सरेंडर करण्यावरून या दोघांमध्ये वादही झाल्याचं धस म्हणालेले होते. सीआयडीला शरण जाण्यापूर्वी कराडने एक व्हिडिओ जारी केलेला आहे. त्याच्यामध्ये त्याने केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाल्याचा आरोप केलेला आहे. मी सीआयडी ऑफिस पुणे येथे सरेंडर होतोय. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी, फाशी द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझे नाव त्याच्याशी जोडले जात आहे. पोलीस तपासामध्ये मी जर का दोषी आढळलो, न्यायदेवता जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे, असं त्याने त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. हत्या प्रकरणामध्ये चार आरोपी अटकेमध्ये आहेत आणि इतर तीन आरोपी अद्यापही सापडलेले नाहीये. त्यांचा तपास सुरू आहे. सीआयडी त्याच्यासाठी जोरदार प्रयत्न करते आणि आता वाल्मिक कराड यानं सरेंडर केलेलं आहे. आरोपीच्या शोधामध्ये सीआयडीची एकोणीस पथकं तैनात करण्यात आलेली होती. या पथकामध्ये दीडशे अधिकारी आणि कर्मचारी होते. सीआयडीचे अधिकारी आता वाल्मिक कराड याची चौकशी करणार आहेत. त्याच्यानंतर त्याच्या अटकेची कारवाई केली जाणार आहे. त्याला सीआयडीच्या छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडे पुढील चौकशीसाठी सोपवलं जाणार आहे असं समजतंय. आता बीड पोलीस असताना सुद्धा सीआयडीकडे का तपास देण्यात आला हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. बीड पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानंतर या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलेला होता. आता कोणतीही केस जी आहे ही सीआयडीकडे म्हणजे क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडे तेव्हाच येते ज्या वेळेस त्या प्रकरणामध्ये न्यायाची अपेक्षा असते. यासोबतच एकूण गुन्हा जो आहे तो पूर्वग्रह दूषित किंवा कोणताही पूर्वग्रह डोक्यामध्ये ठेवून त्याचा तपास होता कामा नये म्हणून दिली जाते किंवा इतर कोणीही या तपासामध्ये मध्यस्थी करू नये, इंटरफेरन्स करू नये म्हणून सुद्धा सी I डीकडे तपास दिला जातो. प्रॉपर तपास व्हायला पाहिजे, प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे म्हणून असं केलं जातं. यासोबतच आत्तापर्यंत असं खूप वेळा घडलेलं आहे की कोर्टाने सुद्धा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स अँड अदरवाईज असं कारण सांगून केसेस जे आहेत त्या सी I डीकडे तपासासाठी दिलेले आहेत. वाल्मिक कराड याच्यावरती यापूर्वी दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. कराड हा फिर्यादींवरती दबाव आणू शकतो, पुरावे नष्ट करू शकतो. यासोबतच वाल्मिक कराड आणि मंत्री महोदय यांचे जवळचे संबंध आहेत हे बघता तपासामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, त्याची निष्पक्ष चौकशी होऊ शकत नाही हे लक्षात घेऊन सी I डीकडे तपास देण्यात आलेला आहे. यासोबतच त्यांना अगोदर त्यांच्यावरती जो काही एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे तीनशे आठ नुसार, मगाशी मी जो सांगितलं त्याच्यामध्ये फर्स्ट अक्यूज म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव आहे. विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कराडचं नाव घेत तीनशे दोन सह मोक्का लावण्याचे संकेत दिले होते, पण अजून सुद्धा त्या संदर्भात स्पष्टता नाहीये. कराडवरती मगाशी म्हटलं तसं खंडणी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरीकडे देशमुखांच्या हत्येमध्ये त्यांचा सहभाग आहे की नाही हे आता तपासलं जाणार आहे, त्या संदर्भात सी I D चौकशी करेल. दाखल जो एफ आय आर आहे त्याच्यानुसार भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे आठ दोन तीन चार पाच कलम तीन पाच याच्या अंतर्गत वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे जो खंडणीचा आहे. म्हणजेच इतर जो गुन्हा आहे तीनशे दोनचा घ्या किंवा इतर जी कलमं लावलेली आहे तिथं वाल्मिक कराड याचं नाव नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराड याचा काही संबंध आहे का याचा आता तपास केला जाईल आणि त्याचा जर का त्याच्यामध्ये संबंध आढळला तर कराडवरती तीनशे दोन अंतर्गत सुद्धा गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. आता सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या घडवून आणली. या हत्येत सुदर्शन घुलेसह पोलिसांनी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सुधीर चांगळे, कृष्णा आंधळे यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी केज पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे चाळीस एक, एकशे सव्वीस, एकशे अठरा एक, तीनशे चोवीस चार, पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एकशे नव्वद अंतर्गत गुन्हा दाखल केलेला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर तिसरा गुन्हा जो आहे जो तीनशे आठ संदर्भातला तो खंडणीचा दाखल झाला होता, हे ह्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. वाल्मिक कराडवरती मोक्का कायदा यासोबतच तीनशे दोन नुसार एफ आय आर तात्काळ दाखल करावी, पुढील तपास करावा. यासोबतच वाल्मिक कराड हत्येचा मास्टर माइंड आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती खंडणीसोबत हत्येचा पण गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत होती. त्या संदर्भात सर्वपक्षीय मोर्चा सुद्धा काढण्यात आलेला होता, पण अजूनपर्यंत तसं काही झालेलं नाही. थोडक्यात काय, ह्या सर्व प्रकरणामध्ये आपल्याला एवढंच लक्षात येतंय की आत्ता ह्या क्षणी तरी वाल्मिक कराड याच्यावरती तीनशे आठ अंतर्गत फक्त खंडणीचाच गुन्हा आहे. सीआयडीकडे कोणता तपास देण्यात आलेला आहे या खंडणी संदर्भातला आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भातला. आता वाल्मिकी कराड याची सीआयडी चौकशी होईल आणि मगच त्याच्यानुसार त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जाईल. येणाऱ्या काळामध्ये त्यांना कोर्टासमोर हजर केलं जाईल. त्यावेळेसच आपल्याला लक्षात येईल की नेमकं पोलिसांचं म्हणणं काय आहे ते आणि तपासात काय समोर आलं आहे ते. आता ही माहिती जर का तुम्हाला योग्य वाटली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.